जागर सत्याचा. रेनगरच्या सभासदांनो, जागे व्हा. लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा वापर करा आणि प्रश्न विचारा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील रे नगर येथील तीस हजार सभासद असलेल्या गृहनिर्माण संस्थेने शहरालगत आणि मोक्याच्या ठिकाणी असलेली कुंभारी येथील शेकडो एकर जागा आरक्षित ठेवली आहे. मात्र याच संस्थेच्या अनेक गरीब कामगार सभासदांना दोड्डी आणि कर्देहळी सारख्या दुर्गम भागात घरे देण्यात आली आहेत. या ठिकाणी मूलभूत सार्वजनिक सुविधांचा अभाव असल्यानं सभासदांना तिथे राहणे अशक्य झाले आहे. विशेष म्हणजे सोलापूरपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंभार येथील सदनिका आणि सोलापूरपासून पंधरा ते सोळा किलोमीटर दूर असलेल्या कर्देहळी येथील सदनिकांची किंमत समान आहे. मोक्याच्या जागेच्या तुलनेत दुर्गम भागातील सदनिकांना समान किंमत आकारणे व्यवहार्य वाटत नाही, कारण मोक्याच्या ठिकाणच्या मालमत्तांना स्थान, सुविधा आणि मागणीमुळे जास्त मूल्य मिळते. दुर्गम भागात सुविधा कमी असतात, परिवहनाची उपलब्धता कमी असते आणि मागणीही तुलनेने कमी असते. त्यामुळे किमती कमी असायला हव्यात. बाजारपेठेच्या तत्वानुसार मालमत्तेची किंमत ही स्थान, मागणी आणि सुविधांवर अवलंबून असते. जर समान किंमत आकारली गेली तर गरीब कामगार सभासदांवर अन्याय होईल. या अन्यायकारक वितरणामुळे सभासदांमध्ये नाराजी पसरली असून पारदर्शक धोरण आणि समान न्यायाची मागणी होत आहे. गृहनिर्माण संस्थेत विकासक, हितचिंतक आणि मोठे पदाधिकारी यांच्या संगनमताने शेकडो एकर मोक्याची जागा आरक्षित ठेवणे योग्य आहे की नाही, हे अनेक कायदेशीर, नैतिक आणि व्यावहारिक बाबींवर अवलंबून आहे. महाराष्ट्र सहकारी गृहनिर्माण संस्था कायदा एकोणीसशे साठ आणि त्यातील तरतुदीनुसार जागा आरक्षणाचे नियम तपासणे गरजेचे आहे. विकासकाने जागा आरक्षित ठेवली असल्यास ती संस्थेच्या सभासदांच्या सामायिक हितासाठी आहे की वैयक्तिक फायद्यासाठी, हे स्पष्ट असले पाहिजे. विकासक, हितचिंतक आणि मोठे पदाधिकारी यांनी जागा आरक्षित ठेवण्याचा निर्णय संस्थेच्या संमतीने आणि पारदर्शकपणे घेतला आहे का? जर जागा विकासकाने स्वतःच्या फायद्यासाठी आरक्षित ठेवली असेल आणि सभासदांना त्याचा लाभ मिळत नसेल तर तो कायद्याचे उल्लंघन ठरू शकतो. गृहनिर्माण संस्था ही सभासदांच्या सामूहिक हितासाठी स्थापन केलेली असते. जर विकासकाने मोक्याची जागा स्वतःच्या फायद्यासाठी किंवा व्यावसायिक वापरासाठी आरक्षित ठेवली असेल तर ती सभासदांच्या हक्कांवर गदा आणणारी बाब ठरू शकते.
जागा कोणत्या उद्देशासाठी आरक्षित आहे? उदाहरणार्थ, ती सामुदायिक सुविधांसाठी, उद्यान, सामाजिक सभागृह, रस्ते यासाठी असेल तर ती सभासदांच्या हिताची ठरू शकते. परंतु ती विकासकाच्या खाजगी प्रकल्पांसाठी किंवा विक्रीसाठी असेल तर सभासदांचे नुकसान होऊ शकते. आठ बाय आठच्या गाळ्याची किंमत आठ ते दहा लाख असेल तर ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. रेनगरच्या पदाधिकाऱ्यांनी नातेवाईकांच्या नावावर अलिशान फ्लॅट्स घेतले, त्यांना फिरण्यासाठी महागड्या गाड्या विकत घेतल्या, पण बिचारे गरीब कामगार रानामाळात चिखलात कसे राहतील याचाही विचार त्यांनी करायला हवा. सुमारे तीस हजार सभासद असलेली संस्था मोठी आहे आणि अशा परिस्थितीत सभासदांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य दिले गेले पाहिजे. जर जागा आरक्षणामुळे सभासदांना त्यांच्या मालमत्तेच्या मूल्यात घट किंवा सुविधांमध्ये कमतरता भासत असेल तर हे अन्यायकारक ठरू शकते. जागा आरक्षित ठेवणे चुकीचे नाही, परंतु ते सभासदांच्या संमतीने, पारदर्शकपणे आणि संस्थेच्या हितासाठी असावे. जर विकासक आणि पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी जागा आरक्षित ठेवली असेल तर ते कायदेशीर आणि नैतिकदृष्ट्या चुकीचे आहे. कुंभारी येथील जागा सोयीस्कर ठिकाणी असून सर्व सभासदांना तिथे घरे मिळाल्यास त्यांच्या रोजगार आणि जीवनमानात सुधारणा होऊ शकते. परंतु विकासकांनी जर काही जागा व्यावसायिक हितासाठी वापरली आणि गरीब कामगारांना दुर्गम भागात ढकलले असेल तर ही बाब अन्यायकारक ठरू शकते. कुंभार येथील अनावश्यक आरक्षित जागा आणि गरीब कामगारांना दुर्गम भागात घरे देण्याचा निर्णय हा त्यांच्या हक्कांवर गदा आणणारा आहे. विकासकांच्या अशा चुकीच्या धोरणांमुळे कामगारांचे जीवनमान सुधारण्याची संधी हिरावली गेल्याने या प्रकरणाची सखोल चौकशी आणि तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. याबाबत सभासदांनी संस्थेच्या करारपत्राची आणि संबंधित कागदपत्रांची तपासणी करावी. सभासदांच्या सर्वसाधारण सभेत हा मुद्दा उपस्थित करावा. आवश्यक असल्यास सहकारी संस्थांच्या निबंधकाकडे तक्रार दाखल करावी.